माणिकराव कोकाटे जे मंत्री आहेत या राज्य मंत्रिमंडळातले, हा मुद्दा आम्ही मांडला सभागृहात. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झालेली आहे दोन वर्षाची, ते दोषी आढळलेले आहे. शिक्षा झाली त्या क्षणाला यांचं सदस्यत्व रद्द होत असतं किंवा झालेलं आहे असं समजलं पाहिजे. ठीक आहे, त्या शिक्षेला तुम्ही अपील करा, कोणत्या कोर्टात जायचं जा, उच्च न्यायालयात जा, सर्वोच्च न्यायालयात जा, तिथून काय तुम्हाला निकाल आणायचा मांडायचा तो मांडा, तो पुन्हा द्या, तुमचं सदस्यत्व रिस्टेट होऊ शकतं. पण आत्ताच्या घडीला माणिकराव कोकाटेंचं सदस्यत्व रद्द झाल्याचं सूचित विधानसभेच्या अध्यक्षांनी करायला पाहिजे. सरकारने सुद्धा तीच भूमिका घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात वक्तव्य केलेलं ते चुकीचं आहे. यांच्या शिक्षेला कोणती स्थगिती अजून मिळालेली नाही, त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे हे दोषी आढळल्यामुळं निवडणुकीचा जो अपात्रतेचा कायदा आहे, नियम आहे, त्याच्यामध्ये ते अपात्र ठरलेले स्पष्ट होतंय. आणि याच्याविषयी भले आज जास्त चर्चा करता आली नाही, परंतु या अधिवेशनात हा मुद्दा निश्चित मांडू. <coughs> राहता राहिला धनंजय मुंडेंचा प्रश्न. धनंजय मुंडेंच्या सोबत मागच्या अडीच वर्ष मागच्या काळात मंत्री असताना, पालकमंत्री असताना सावलीसारखे असणारे वाल्मिक कराड हे बीडच्या मस्साजोग प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत. आणि या वाल्मिक कराडांनी धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यावर खंडणीसाठी, धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यावर खंडणीसाठी लोकांना धमकावल्याचं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. आणि या गोष्टी सत्य असतील तर याच्यात धनंजय मुंडे सुद्धा आरोपी आहे. जर तुम्ही लिंक खंडणीची लावत असाल, खंडणीनंतर अपहरणाची लावत असाल, अपहरणानंतर खुनाची लावत असाल, तर ही खंडणी मागण्याच्या आधीच्या बैठका झाल्या ही सुद्धा लिंकमध्ये येतं आणि याच्यात धनंजय मुंडे असले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. सभागृहात निश्चित ही भूमिका आम्ही मांडू.
बारसू संदर्भात आज वृत्तपत्रांमध्ये आलंय की बारसूमध्येच रिफायनरी होणार, रिफायनरी कंपनी आंध्र प्रदेश किंवा गुजरातमध्ये विचार करते, मात्र मुख्यमंत्री म्हणतात बारसूमध्येच ही रिफायनरी होणार आहे, ज्याला तुमच्या पक्षाचा विरोध आहे, तिथल्या गावकऱ्यांचा विरोध आहे.
पक्षाचा विरोध नाही, तिथल्या गावकऱ्यांचा विरोध आहे, त्या भागातील जनतेचा विरोध आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि या भूमिकेच्या बाजूने शिवसेना राहिलेली आहे आणि शिवसेना राहणार.
सर, संजय निरुपम ने कहा.
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की नैतिकता नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये अं, धनंजय मुंडेच्या प्रकरणात किंवा माणिकराव कोकाटेच्या प्रकरणात. पण स्वतः दादा म्हणाले होते की माझ्यावर जेव्हा सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी नैतिकता म्हणून राजीनामा दिला होता. मग नैतिकतेचं नेमकं होतंय काय?
मुख्यमंत्र्यांनी अधपतनाची व्याख्या बदलली असेल तर मला माहिती नाही, परंतु ज्या व्यक्तीच्या बंगल्यावर खंडणीसाठी बैठका होतात, बैठका जे घेतात ते तीनशे दोनचे मुख्य आरोपी ठरतात. हे नैतिक अधपतन आहे की नाही आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सुनील केदार असेल, राहुल गांधी असेल, मागच्या काळात यांचं सदस्यत्व रद्द झालं होतं. ते कोणत्या आधारावर रद्द झालं होतं, कोणत्या गुन्ह्यात सिद्ध झाले होते आणि किती मिनिटात किती तासात त्यावेळेस निर्णय घेतला होता. मग हेही अधपतनाच्या व्याख्यात येतं का नाही येतं हे जरा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माणिकराव कोकाटे यांनी कोणत्याही कोर्टात जावं, त्यांच्या शिक्षेला स्थगिती आणावी, पुन्हा सदस्यत्व त्यांना बहाल करावं. पण आत्ताच्या घडीला त्यांना दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, त्यामुळं नैतिकदृष्ट्या काय कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा त्यांचं सदस्यत्व नाहीच, एवढं मी तुम्हाला खात्रीनं गॅरंटीनं सांगतो.